काय म्हणतास मित्रांनो, welcome to Malvani swag.
फिरफिर कुठला इकडे तिकडे आणि यो रस्तो विसरलो आणि विचारून विचारून जाता.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, फ्रेश झाला आणि आंघोळ बिंघोळ करून वगैरे निघाला बाहेर. म्हटलं केरळ फिराया जरा, बघूया काय हा कसा हा. वातावरण गरम हा, थंडी बिंडी हा नाही. आणि ह्यो इकडे बऱ्याच वेळा येऊन जाता, तर म्हटलं ह्यो म्हणायला लागलो बघूया चल बाहेर जाऊन एक फेरफटको मारून येऊया. मग निघाला आता, चला दाखवते. ह्या मागे दिसता बघा हॉटेल हा, दी ग्रँड, चांगला हॉटेल हा, भारी आहे. रूम बीम तुमका मगाशी दाखवलं आहे मी, त्या व्हिडिओत तुमका मी रूम बीम दाखवलं आहे. आता केरळ बघा माझ्याबरोबर तुम्ही पण, आणि कसा वाटतं ता पण सांगा. ह्यो पण व्हिडिओ तुमका आवडत, व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्यो राजेशा, ह्यो फक्त आणि फक्त इंग्लिश बोलता आणि त्यांच्या मल्याळम भाषेत बोलता, आणि मी प्रयत्न करतोय त्याच्याबरोबर माझा इंग्लिश जुळूचो. आता कसा होता आता ते कसा समजता बस झाला माका. माझा पण काय एवढा इंग्लिश भारी नाही आहे, आपला काम चालवते. भाषा महत्त्वाची नाही आहे, लक्षात घ्यावा. समोरच्या काय म्हणा, आपल्या काय म्हणायचं ना, आता समोरच्या समजला बस झाला. आणि त्या का समजता म्हणून माझ्यावर पिरा किलो, नाही तर इलो नसतो, बसात राहिलो असतो थंय. याला बस स्टॉप हा, या बस स्टँड हा, ह्यो म्हणता दाखवते आतमधून, म्हणजे प्रायव्हेट पण हा आणि सरकारी पण हा. बस बघा, मग अशी जाताना बघलेलं आहे मी, तर बस बघा, ह्या बस स्टॉप आहे बघा, मोठा केवढा तरी. लोक काय बसली आहेत बघा. आणि इंडियात खयाव जा तुम्ही, दुकानवाले हे मुंबईत जसे आमच्याकडे बसतात तसे हे बघा कसे बसले आहेत. खयाव जावा इंडियात. ह्या बघा, तो सांगता की इकडे हे गव्हर्मेंट बसत, हे KSRCT असं काहीतरी आहेत ते आहेत. आणि इकडे दिसतात ते म्हणता ह्यो प्रायव्हेट बस आहेत. हे बघा बस बघा भारी आहेत कसले ते, हे प्रायव्हेट आहेत. प्रायव्हेट म्हणजे तिकिटाचा काय जास्त फरक नाही हा, असं तो म्हणता की, पण थोडे बस पण चांगले असतात आणि थोडं बहुत हा तिकिटाचं डिफरंट. पण बस बघा मस्त, चांगलं वाटतं ना. बस डेपो बघा, प्रायव्हेट हा तो, ह्यो प्रायव्हेट हा, आणि तो तिकडे होतो तो सरकारी हा. हा बघा केरळ, थोडासा वातावरण इकडचा वेगळा, म्हणजे मुंबईपेक्षा थोडासा वेगळा. लोकांचा राहणीमान पण वेगळा. मुंबईची लाईफस्टाईल वेगळी आहे, केरळची लाईफस्टाईल वेगळी आहे. रिक्षा बघा अकडचे कसे आहेत ते. रिक्षा रिक्षावर आहे आणि भरपूर लोक डिसिप्लिन वाटतात, म्हणजे मुंबईपेक्षा थोडीशी डिसिप्लिन आहे जास्त, लोक समजान चलतात. कोझिकोडे म्हणून ह्या जिल्ह्याचं नाव आहे केरळमधल्या, जे आता मी हय. आणि ह्याचं उच्चारण इकडे कोयकोडे म्हणून करतात, कोयकोड. आणि त्याचं वाचूक गेलं असतं तर कोझिकोडे करतात, म्हणजे आपण KOJZHS वगैरे काहीतरी, म्हणून कोझिकोडे नॉर्मली इंग्लिश असा होता. चांगला शहर, लहान हा. ह्या वाचूक जमता काय बघा तुमका, भारी असायला वाचा, स्टॉप करून वाचा सगळ्यांनी. काय आता सांगा माका नंतर कमेंटमध्ये नक्की सांगा. छोटासा शहर हा, पण चांगला वाटला. थोडासा ट्रॅफिक हा आणि फेमस हा वाटतं, म्हणजे एकदम असा काही ह्या नाही आपल्या आपली छोटी छोटी शहरं आहेत ना तसा हा बऱ्यापैकी. शिस्त बघा लेनची कशी पाळल्यानी आहे लोकांनी. अकडे लेफ्टला जाणाऱ्यांका मार्ग मोकळो करून ठेवल्यानी आहे कसो.
1 hour later.
फिर फिर कुठला वाकडे तिकडे आणि यो रस्तो विसरलो. आणि विचारून विचारून जाता. माहिती नाही, माझं लय मोठा प्रॉब्लेम आहे. माझा प्रॉब्लेम ह्यो रात्रीची रोड अजिबात समजत नाही. काय केलं त्या बाजू एका विचारला कोणता तकडे नाही, असेच फिरला उठते तकडे ऐकून नाही.
मागे एक मंदिर होता आणि ह्यो म्हणता जाऊया मंदिरात. गेलो, शिव मंदिर हा, महादेवांचं मंदिर होता, चांगला. दर्शन बिर्शन घेतलं आणि निघालो. तो चालला आता योग्य दिशेने चालला. पाठी फिरला म्हणून लवकर वाटावला, नाही तर अजून काहीतरी पुढे गेला असता. थंय जाऊन याच्या लक्षात येईल कोणाक तरी विचारू गया, विचारलं म्हणून ठीक, नाही तर अजून फिरला असता. फिरा काय अन्न हरकत नाही, पण गरम भरपूर होता हो, गरमी हा भरपूर. यो राजेश ना चांगलो माणूस वाटलो माका. आधी मुंबईतूनच एका फोन केलेला तेव्हा तो माका डायरेक्ट बोललो की माका हिंदी येत नाही. तर म्हटलं माझा कसा होतला काय माहिती, मी टेन्शनमध्ये होते. जय थंय इडली वडे आहेत.
बाकी दुसरा काय?
आमच्या सल्ला एवढे आता मला करून आमका रस्तोच भेटत नाही. आता दिसतं आमका. मॅकडी भेटला भेटला, मॅकडी दिसला बाहेर. त्या माणसांबरोबर सांगा रॉंग साईडला जातो.
And anything non-veg?
Non veg. Veg. फिराणीला भरपूर धमाल झाला, परत उलटा सुलटा झाला. चला मित्रांनो, आजचा व्लॉग आहे संपूया. आता चाय बी पिऊन येईल, थोड्या वेळाने जेवणार आणि लवकर झोपणार, कारण उद्या सकाळी 7 वाजता जर म्हणता की जर्नी सुरू केला तर काहीतरी 10 वाजता 10:30 वाजता तिकडे साईटवर जाऊन पोचा. आणि हे गव्हर्नमेंट साईट असते, त्याच्यामुळं टाईम टू टाईम जावं लागतं. 4 वाजता परत बंद होतं, त्यामुळं लवकर उठायचा. त्यामुळं आता जेवण थोडा वेळ आता रेस्ट करणार, जेवणार आणि झोपणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आजचे व्लॉग काय संपूया.